इकलं नाही यातलं?
ह्यातलं ए, जा बराबर, मी ऐकतो सगळं.
काय?
सगळं ऐकतो बराबर.
तुला इकू नको काही.
ऐकतो ऐकतो.
इकू नको, फक्त शांत राहायचं. गिऱ्हाईक आलं तर आम्हाला फोन कर.
हो, लावतो.
इकू नको बघ, सांगतोय.
काय किलो आहे सगळं?
काय?
कसं कसं हे?
काय तुला भाव सांगत नाही, तू इकू नको फक्त.
बरं बरं.
तुला सांगितलं तेवढं काम कर, तुला बसाच सांगितलंय.
बरं बरं बरं.
गिऱ्हाईक आलं तर 5 मिनिटं उभा कर.
ठीक आहे, ठीक आहे.
इकू नको.
हो.
लगेच आलो बघ.
हा.
इकलं का?
नाही नाही नाही, काहीच काहीच नाही ऐकलं मी. तू तू म्हणला शिकू नको.
हा.
म्हणलं मी काही बी करीन, पण माझ्या भावाच्या शब्दाच्या पुढे कवा जाणार नाही जिंदगीत बी. म्हणून मी म्हणलं नको.
इकलं नाही यातलं?
ह्यातलं? अरे फोडलं सुद्धा नाही हे मी आणखीन.
हो, ह्यातलं. पिशव्या सोडल्या त्या माशामध्ये, पिशव्या बांधल्या होता.
जसं आहे तसं आहे ते.
इकलं ते पाव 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 किलो इकलं तो. बरड इकले 1 किलो, कांदे इकले अर्धा किलो.
कोण म्हणलं?
मी म्हणतो ना.
हे.
किती रुपयाचा गिरा झाले खर्च?
अरे ऐकलंच नाही म्हणा मला. ह्याच्यामुळे बसत नसतो बघ मी इथं. एक तर चोर ती चोर आणि पुन्हा हे करायचं का माझ्यावर?
ज्या गिरायकाला ते मोजून दिलंस का तो?
हा.
ते गिरायक मॅच पाडलं होतं माहिती आहे का?
आधी 200.
आणि ते गिरायक झालं, तुला सांगतो, 210 रुपयाचं गिरायक झालं ते.
मग मी नसन बाबा.
हा.
मी नसन मग.
कोण इथं कोण तू होता ना?
हे काय हे होते ना.
तुम्ही इथं गाव आहे.
तुम्ही दिले गिरायक केलं काही?
त्यांनी काय केलं?
मग कोणी केलं असं हो?
मी तुला बसवलं होतं ना.
तर मी मुताला गेलतो आता.
त्या गिरायकाला मी हटकून पाडलं होतं.
210 घे म्हणा खिशातले.
तू इमानदार किती जण, हरामखोर किती सर.
210 दे म्हणा काढून.
इथं पुढं तो दुकानावर यायची तुझी लायकी बी नाही.
हा.
तो इथं मोठं दुकान यायचं चोट्ट्या भोकाच्या, हरामखोर आहे तुझं. निघ बाहेर.
ते 200
निघ लवकर, निघ.
आहे ना, म्हणजे एक तर एक तर बसलो ती बसलो.
यायचं ना दुकान इथं. चल चल, निघ. निघ लवकर, थांबा.
तुझं एक तर बसलो की बसलो ते झालंय आणि पुन्हा 210 मागवतो का मला?
काय?
बघ बरं, हे CID ला बोल, हे इन्व्हेस्टिगेशन कर. ते फोडलेलं आहे का ते?
अरे, इन्व्हेस्टिगेशन करायची गरज नाही. बटाटे इकले तर अर्धा किलो.
हे हात बी नाही लावला त्याला.
थांब, दूध का दूध, पाणी का पाणी, त्यालाच बोलून घेऊ आपण.
काय इकलं माहिती आहे का अजून?
बोलवायचं का?
ककडी इकलीस.
हा.
मुळे इकलीस 20चे तीन, मिरची इकलीस 20 रुपयाची दीड पाव किलो, टमाटे इकलीस अर्धा किलो, वांगे इकलीस, अद्रक इकली, लसण इकलास, कोथिंबीर इकलीस.
तू गेल्यावर लय मोठं गिऱ्हाईक आलतं, पण मी डायरेक्ट म्हणलं नाही, इकायचं नाही.
नाही, तू म्हणला असेल.
हा.
जे तो गिरायक केलं ना 210 रुपयाचं, ते मीच पाडलं होतं गिरायक, माहिती आहे का? ते गिरायक मीच पाडलं होतं की चेक करण्यासाठी तू किती हरामखोर आहेस आणि तुझी इमानदारी किती ते बघण्यासाठी पाडलं होतं. पण तू हरामखोर, तू नापास झाला त्याच्यात. निघ लवकर, आता लातच घालीन कमरात. निघ लवकर.
आयला, म्हणजे असं करायचंय का तुम्हाला?
हा, निघ लवकर, बाहेर निघ.
200
थांबू नको इथं. लवकर निघ.
अरे, आता इथले 210 घे ना ते.
हो ना.
आताचे 210 घे.
चोट्ट चोट्ट तिथं मोठं दुकान येतो नको. निघ लवकर आता. मुळात
आताचे गिऱ्हाईकाचे 210 घे त्याच्या खिशातले काढून.
आणि मला इथं अर्धा घंटा बसलं त्याचं.
काय असं? मग तू असे आमचे पैसे चोरतो काय?
पैसे काय चोरलेत मी?
हा, 210 रुपये जरा काय झालं?
ते ते आलत.
बघ त्याचे पैसे खिशात बघ पैसे.
210 रुपये
इकडे इकडे कोण इकडे.
ते आलतं बरं का, ते मला म्हणलं द्या, पण ते गरीब होतं म्हणून मी त्याला तसंच दिलंय, पैसे नाही घेतले.
210 रुपये घेतले तर तुला.
तेव्हा म्हणला मी गरीब आहे आणि माझ्याकडे खायला पैसे नाहीत. म्हणलं जाऊ दे, घेऊन जा म्हणलं असं.
वरचे 10 रुपये सगळे दिले तुला, माहिती आहे का? वरचे 10 बी दिले तुला.
मग आता मला चहा प्यायला पाहिजे.
काय?
जातो ना आता मी.
210 घे आपले.
निघ लवकर निघ, थांब नको, मोकळे नाही लवकर, निघ लवकर.